आज बनवणार आहोत आषाढ महिना स्पेशल बीटरूट थालीपीठ. यासाठी बीटरूट, कोथिंबीर, लसूण, मीठ, ओवा, धने, हिरवी मिरची, काळे तीळ आणि पीठ घेतलेले आहेत. गहू, ज्वारी आणि बेसन हे सर्व आपण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मळताना लागेल असं पाणी आणि थालपीठासाठी घट्टसर पीठ आपण मळून घ्यायचं आहे. आता याचे थालीपीठ बनवायला मी कर्दळीचं पान घेतलं आहे आणि कर्दळीच्या पानांचा वापर करून छान असे छोटे छोटे थालीपीठ तयार होणार आहेत आपले. त्यासाठी लागेल तेवढा पिठाचा गोळा, थोडंसं पाणी लावून घेतले आणि पिठाला हवा असा गोलाकार त्या पानावर थालपीठाचा आकार देत आहे. जुन्या पद्धतीचं पौष्टिक असा हा थालीपीठ, बीटरूटचा थालीपीठ अगदी सर्वांना घरातल्या आवडेल असा थालपीठाचा प्रकार इथे बनवत आहे. अलगद तव्यावर सोडल्यानंतर तेलाची धार सगळीकडून सोडायची आहे आणि त्याला वाफ लागावी म्हणून झाकून ठेवायचं आहे. वाफेनंतर मस्त असं थालीपीठ पचलेलं आहे आणि भाजून निघत आहे. हे तयार थालीपीठ छान दह्यासोबत खायला अगदी तोंडाला पाणी येणारं असं थालीपीठ तयार झालेलं आहे.